नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीतील एक रोमॅन्टिक जोडप्याने गुपचूप साखरपुडा करत आपल्या चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. या सोहळ्याचे काही सुंदर फोटो सोशल मीडियावर शेअर करत त्यांनी चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. तर चला बघूया कोणती आहे ती जोडी व सविस्तर माहिती. मित्रांनो, मराठी कलाविश्वातील एक रोमॅन्टिक जोडी म्हणून ajinkya nanavre आणि shivani surve यांना ओळखलं जातं. अजिंक्य आणि शिवानी यांच्या रिलेशनशिपविषयी चाहत्यांना कल्पना होतीच. आता एक पाऊल पुढे टाकत दोघांनी गुपचूप साखरपुडा केला आहे. दोघांनी या सोहळ्याचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहे. अभिनेत्री शिवानी सुर्वेने काही दिवसापूर्वीच साड्यांची खरेदी करतानाचे फोटो शेअर केले होते. त्यावरून तिने लग्नाची हिंट दिली होती. आज दोघांनी जवळच्या लोकांच्या साक्षीने साखरपुडा करत नातं पुढच्या टप्प्यावर नेलं आहे. अंगोठी घालताना दोघांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसून येतोय. अगदी साध्या पद्धतीने हा सोहळा पार पडला. शिवानी आणि अजिंक्य काही वर्षांपासून एकमेकांना डेट करत आहेत. त्यामुळे आता हे क्यूट कपल येत्या काही दिवसातच लग्नबंधनात अडकणार आहे. दोघं कधी लग्नबंधनात अडकतात याकडे आता चाहत्यांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजिंक्य आणि शिवानीची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.